सुकेवाडी रोडच्या नवीन बनलेल्या पालिकेच्या रस्त्याचे तीन तेरा नऊ बारा आतापर्यंत तिघे जखमी, तर धनदांडग्या ठेकेदार आणि बिल्डिंगच्या मालकावर गोरगरिबावर करणाऱ्या कारवाईसारखीच कारवाई करणार का? बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार, जय भारत, जय श्रीराम. न्यूज एन एम मध्ये आपले सर्वांचे स्वागत. रमले आज बघा संगमनेर शहरातील काही ठळक घडामोडी. नमस्कार प्रेक्षक, न्यूज एन एम मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण आलेलो आहोत सुकेवाडी रोडला. डॉक्टर इथापे यांच्या एका बिल्डिंगचे काम सुरू आहे. मात्र हे काम सुरू असताना सुकेवाडी रोडच्या जाणाऱ्या येणाऱ्या नागरिकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. त्याचं कारण असं आहे की या बिल्डिंगचे काम सुरू झाले तेव्हापासून ते आत्तापर्यंत त्याचे नवीन किंवा रॉ मटेरियल हे भर रस्त्यात टाकले जात आहे. तर बिल्डिंगमधल्या खड्ड्यातले पाणी हे पालिकेने केलेल्या नवीन सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यावर मोटर लावून पाईपाच्या साहाय्याने सोडले जात आहे. त्यामुळे सुकेवाडी, कुरण, खांजापूर तसेच स्थानिक लोकांना याचा येता जाता मोठा त्रास सहन करावा लागत आहे. भर रस्त्यात सोडलेल्या पाण्यामुळे चारचाकी वाहने वेगात जात असतात. त्यामुळे शाळकरी मुले मुली, पायी जाणाऱ्या नागरिकांना याचा सामना करावा लागत आहे. रस्त्यावरील साचलेले पाणी अंगावर उडते. त्याचबरोबर दुचाकीवरून ये जा करत असताना दुचाकी स्लिप होऊन कित्येकदा मोठे अपघात होता होता वाचले. तर स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे की आत्तापर्यंत दोन अपघातात तिघे जण किरकोळ जखमी झालेले आहे. तर नगरपालिकेच्या माध्यमातून बनवलेला सिमेंटचा रस्ता हा देखील सतत पाणी सोडल्याने लवकरच खराब होऊन चांगल्या रस्त्याचा खेळ खंडोबा होईल. त्यामुळे पालिकेने लवकरच या ठिकाणावर लक्ष घालून शासनाच्या मालमत्तेचे नुकसान करणाऱ्या ठेकेदार अथवा जागा मालकावर कारवाई करावी, अशी मागणी आता स्थानिक नागरिक करत आहे. त्यामुळे आता हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे की पालिका प्रशासन अशा प्रकारे धनदांडग्या ठेकेदार आणि बिल्डिंगच्या मालकावर गोरगरिबावर होणाऱ्या कारवाईसारखीच कारवाई करणार का? Bureau report, news N M P, Sangamner.